सासरी जाणारी महिला 5 वर्षाच्या मुलीसह खडकलाट येथील बसस्थानकावरून बेपत्ता. सासरी जाणारी महिला 5 वर्षाच्या मुलीसह खडकलाट येथील बसस्थानकावरून बेपत्ता झाली आहे. याबाबत खडकलाट पोलीस स्थानकात नोंद करण्यात आली आहे. रेश्मा विजय नाईक, वय वर्ष 25, ही विवाहिता रुकडी, तालुका हातकणंगले येथून खडकलाट येथे माहेरी दिवाळी सणानिमित्त आली होती. 29 रोजी सकाळी रुकडीकडे जाण्यासाठी 5 वर्षाची मुलगी ईश्वरी हिला घेऊन निघाली. तिला सोडण्यासाठी भाऊ आणि आई बसस्थानकापर्यंत आले होते. बस आल्यानंतर मी जातो असं सांगून तिने आई आणि भावाला घरी पाठवलं. ती निपाणी आगाराच्या बसने निघून गेली, मात्र रुकडीला पोचली नाही. याबाबत खडकलाट पोलीस ठाण्यात रेश्मा नाईक हिची आई अनिता आप्पासाहेब कदम यांनी फिर्याद दिली आहे. सदर महिलेबाबत माहिती मिळाल्यास खडकलाट पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचं आवाहन उपनिरीक्षक अनिता राठोड यांनी केलं आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.